शनिवार सव्वीस जुलै रोजी रात्री पोलिसांनी पुण्यातील एका फ्लॅटवर छापा टाकला आणि तिथे सुरू असलेल्या रेव पार्टीचा पर्दाफाश केला. या पार्टीतून पोलिसांनी पाच पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताब्यात घेतलेल्यांमध्ये शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांचाही समावेश आहे. त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. शिवाय या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. आता यातील पुरुष आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र आता प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट सापडल्याची माहिती पुढे आली आहे. तर हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे आणि प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये नेमकं काय सापडलंय याबद्दलच समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. शनिवारची ती रात्र पुण्यातील खराडी परिसरातील एका फ्लॅटमध्ये अचानक पोलिसांनी छापा टाकला. इथे रेव पार्टी सुरू असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि तिथून पाच पुरुषांसह दोन महिलांना अटक करण्यात आली. त्यात प्रांजल खेवलकर यांचाही समावेश होता. विशेष म्हणजे ज्या रूममध्ये हा छापा टाकण्यात आला ती प्रांजल खेवलकर यांच्या नावावर असून पंचवीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत हे बुकिंग असल्याचं समोर आलंय. शिवाय या ठिकाणी कोकेन सदृश पदार्थ, गांजा, हुक्का सेटअप आणि दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. या सगळ्यानंतर प्रांजल यांनी मद्यप्राशन केल्याचंही वैद्यकीय अहवालात स्पष्ट झालंय. एकनाथ खडसेंनी मात्र घरात सुरू असलेल्या पार्टीला रेव पार्टी असं नाव देऊन षडयंत्र रचल्याचा आरोप केलाय. प्रांजल खेवलकर यांच्या अटकेनंतर त्यांच्या पत्नी रोहिणी खडसे स्वतः वकिलीच्या पोशाखात पतीच्या बचावासाठी मैदानात उतरल्या होत्या. आता प्रांजल खेवलकर कोण आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. खेवलकर हे शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती आहेत. ते रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंटचे व्यावसायिक असून त्यांच्या अनेक कंपन्या देखील असल्याची माहिती आहे. या प्रकरणी सुरुवातीला प्रांजल खेवलकरांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर गुरुवार एकतीस जुलै रोजी त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. दरम्यान यावेळी न्यायालयाने खेवलकरांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता त्यांच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जातंय. मात्र यावेळी प्रांजल खेवलकर आणि इतर आरोपींना पोलीस कोठडीत ठेवण्याची मागणी पोलिसांकडून करण्यात आली. ही मागणी करताना पोलिसांनी अनेक धक्कादायक बाबी समोर आणल्या. पुणे पोलिसांनी खेवलकर यांच्या फोनमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट सापडल्याची माहिती न्यायालयात दिली. आरोपींच्या मोबाईल फोनमध्ये काही आक्षेपार्ह चॅट्स आणि व्हिडिओ सापडले असून त्यांचा तपास करणं आवश्यक असल्याचं त्यांनी न्यायालयाला सांगितलं. खेवलकर यांनी एका मुलीचे व्हिडिओ दुसऱ्या आरोपीला पाठवले आणि असा माल हवा असा मेसेज देखील केला असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. दरम्यान खेवलकर यांचा मोबाईल, कॅमेरा, लॅपटॉप आणि इतर सहा आरोपींचे मोबाईल आणि पेनड्राईव्ह जप्त करण्यात आले असून त्याचा तपास सुरू आहे. गुरुवारी या प्रकरणातील पाच आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून त्यांची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. मात्र या रेव पार्टीमध्ये कोकेन कुणी आणले, ड्रग्ज कुठून आले या प्रश्नांची उत्तरं अजूनही अनुत्तरितच आहेत.
पोलिसांनी रेव्ह पार्टीतून जप्त केलेल्या वस्तू आणि आरोपींच्या तपासातून आणखी काय काय पुढे येतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.